नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आज आपली ही जी गाडी चालू आहे ती केससाठी भरायची चालू आहे. यामध्ये आपल्याला आता आपण पेरू भरलेला आहे, तैवान पिंक म्हणजे सदा बहार पेरू आपण म्हणतो, त्याचं लोडिंग झालेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण हे ग्रीन डॉर्फ नारळाचं लोडिंग चालू केलेलं आहे. आता ग्रीन डॉर्फ म्हटलं तर त्याच्या नावातच आहे, ग्रीन म्हणजे हिरवा, डॉर्फ म्हणजे बुटका नारळ. बुटका संकरित नारळ जो आहे तो ग्रीन डॉर्फ म्हणून हे केला जातो. आता नारळामध्ये बऱ्याच जाती आहेत, त्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहे. तसंच हे लोडिंग किंवा हा ग्रीन डॉर्फ नारळ किती अंतरावर लावायचा आहे, कसा लावायचा आहे, ह्याच्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहे. पण तत्पूर्वी शेतकऱ्यांनी एक गोष्ट करायची, हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा कारण पूर्ण माहिती मिळणार आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता आता बघू शकतो आपण की आता हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे, हा तेरा तेराच्या बॅगमध्ये आहे, म्हणजे दहा ते बारा किलोची बॅग आहे. रोपाची उंची काय मॅटर करत नाही कारण ही बुटकीच जात आहे. आणि महत्त्वाचं हे दीड वर्षाचं रोप आहे, लावलं की आपल्याला तीन साडेतीन वर्षामध्ये उत्पादन चालू होते.
आणि एक वाढवा शेवट जाऊ.
दोन अडीच वर्षात चालू झालेले सुद्धा उत्पादन चालू झालेले शेतकरी आहेत की ज्यांनी आपल्या इथनं झाडं नेली होती आणि उत्पादन चालू झालेलं आहे.
एक वाढवू काय?
आता असे बरेच आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये शेतकरी आहेत. आता याचं लागवड अंतर म्हटलं तर जनरली बांधावर आपल्याला पंधरा बाय पंधरा म्हणजे पंधरा पंधरा फुटावर करू शकतोय.
वाढवू काय? एकोणचाळीस झाला.
आणि जर आपल्याला हा प्लॉट करायचा असेल तर प्लॉटमध्ये आपण अठरा बाय अठरा, वीस बाय वीस वर प्लांटेशन करायचं आहे.
पन्नास धरा, पन्नास धरा, आणि पन्नास पन्नास आणि आहे ना.
एकरी एकशे दहा ते एकशे पंचवीस झाडं बसवायची आहेत आणि मध्ये जी जागा वेस्ट जाते त्यामध्ये आपण सुपारी, याला जी मित्र पिकं आहेत सुपारी, चिक्कू किंवा सदाबहार म्हणजे तैवान पिंक पेरूसुद्धा घेऊ शकतोय.
तेवढं बावन्न.
आणि जर वनशेतीमध्ये इंटरेस्टेड असेल आपण तर मग आपण याच्यामध्ये रक्तीचंदन असेल किंवा मोहगणी असेल याची सुद्धा लागवड करू शकतोय. आता ह्या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे याला तीन वर्षानंतर तीनशे ते साडेतीनशे ॲव्हरेज नारळ मिळतो. आणि जनरली एका नारळातून, हा पाण्याचा नारळ आहे पहिली गोष्ट, त्यामुळे सहा ते आठ महिन्यामध्ये आपण काढलं तर शाळ्याचा नारळ म्हणून विकायचा आहे. आणि जर हा नारळ काही कारणास्तव आठ ते बारा महिने राहिला तर आपण ह्याचा खोबऱ्यासाठी यूज करू शकतोय. आणि दुसरी गोष्ट, ह्या फळाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यातून पाचशे ते सातशे मिली पाणी निघणार आहे. आणि आपल्याला ह्या रोप आपल्या शेतकऱ्याकडून हे जे फळ आहे ह्याचं, ह्या झाडाचं, ते पंधरा ते वीस रुपये प्रमाणे विकलं जातं. कारण शाळ्याचा नारळ म्हटलं तर कमीत कमी पन्नास साठ सत्तर आणि जर एरिया वाईज नव्वद शंभर रुपयेसुद्धा दर असतो. पण आपण शेतकरी म्हणून ज्यावेळेस आपल्याकडनं रॉ मटेरियल म्हणून घेतलं जाणार आहे त्यावेळेस आपल्याकडनं हा पंधरा ते वीस रुपये प्रमाणे घेतला जातो. आता जनरली एकरामध्ये आपली शंभर सव्वाशे झाडं बसतात, एका झाडापासून तीनशे साडेतीनशे नारळ पकडलं आणि जर पंधरा ते वीस रुपये रेट पकडला तर चार ते पाच हजार रुपये लमसममध्ये बोलतोय की उत्प उत्पादन होतंय. म्हणजे चार साडेचार ते पाच लाख सात लाखापर्यंत म्हटलं तरी आपल्याला ह्याचं एकरी उत्पादन मिळतंय. फक्त शेतकऱ्यांना प्रॉपर लागवड करायची आहे, त्याला भुंग्याचा त्रास असतो, मावा या गोष्टीसाठी लागणारी जी ट्रीटमेंट आहे त्यासाठी ट्रॅपर असतील, ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती दिली जाते. लागवड अंतर, लागवडीमध्ये काय करायचं आहे काय नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात.
त्यानुसार नियोजन करायचं आहे आणि उत्पादन चांगल्या प्रकारे घ्यायचं आहे. आता आपण जिथं रोपं आपली लोडिंग चालू आहे तिथं आपण आता जाऊन बघणार आहोत कसं काय रोपांचं लोडिंग चालू आहे, कशी रोपं घेतली जातात. आणि आमच्या नर्सरीचं एक वैशिष्ट्य आहे की रोपं ही सिलेक्टेड दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. इकडे दाखवा दादा जरा, आपली रोपं जी सॉर्टिंग करून ठेवलेली आहेत ती दाखवा. तर आता बघू शकतोय या इकडं, आता इथं बघू शकतो आपण अशी रोपं आता सिलेक्टेड घ्यायचं काम इथं चालू आहे. सर सुद्धा आहेत आपल्या इथं आणि आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतो इथं गॅपिंग झालेलं आहे, रोपं खराब किंवा कमकुवत रोपं आहेत ती बाजूला काढलेली आहेत आणि सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. आता जवळजवळ आता हा प्लॉट पूर्ण बघा आपला एकदा. हा प्लॉट तुम्ही मागच्या वर्षी आठ महिन्यापूर्वी बघितला असेल की पूर्ण हिरवागार आपल्याला दिसत होता आणि हा पूर्ण प्लॉटमधली आता साधारण आपल्याकडे एक दोन हजार ते अडीच हजार रोपं टेंटेटिव्ह राही शिल्लक राहिलेले आहेत. आता हे लास्ट कॉल शेतकऱ्यांसाठी आहे की शेतकऱ्यांनी जेवढी जेवढं लवकर होईल तेवढं आपण रोपं घ्यायची आहेत आणि लागवड करायची आहे, कारण आता यानंतर आता आपल्याला डायरेक्ट पुढच्या वर्षी रोपं मिळत असतात आणि आपण स्वतः रोपं तयार करतोय.
पाटील संपला तिथला?
आता ही सुद्धा आता आपण पुढच्या दोन महिन्यामध्ये आपलं जे लोडी रोपांचं बॅगिंग असणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये.
पाटील, तिथं द्या कुणाला तर तुम्ही इकडे या.
काय आपल्याला तो व्हिडिओ लवकरच येईल, ज्या दिवशी काम चालू होईल त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे.
काय झालं? अहो, तसंच नवं, मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही द्यायला आला तिथं पेटी काढून
सध्या तर आपण लोडिंगचा व्हिडिओ बघितलेला आहे. आता मित्रांनो जास्त वेळ न घेता तुम्हाला खाली नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा, कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय आणि संपूर्ण डिटेल माहिती घेऊ शकताय.
द्या त्या अण्णाला, अण्णाला द्या.
आता तरी या व्हिडिओमध्ये एवढंच.
अण्णा दोन नेणार.
धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.